नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण डाळमेथी करणार आहोत. त्यासाठी आपण एक तुरीची डाळ घेतलेली आहे, साधारण अर्धी वाटी, थोडीशी जास्ती, पाऊण वाटी समजा, आणि एक पाव वाटी आपण मेथी घेतलेली आहे. आणि हे दोन्ही आता आपण भिजत ठेवणार आहोत. अर्धा तास आपण ते भिजत ठेवायचं आहे. दोन्ही आपण धुवून घेतले आहेत आणि या भांड्यामध्ये आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये हे भिजत ठेवलेले आहे. हा कुकर घेतलेला आहे आपण, याच्यामध्ये खाली एक ताटली ठेवलेली आहे, साधारण एक बोटभर तरी दीड बोट साधारण पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता ही डाळ आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. आपण थोडी हळद घातली आहे आणि त्यानंतर थोडं तेल घालतो आपण वरच्या ह्याच्यावर. आणि खाली डबा आहे त्याच्यामध्ये आपण भात लावलेला आहे. खाली गॅस पेटवलेला आहे, वर शिटी लावलेली आहे आणि 2-3 शिट्ट्या होतोपर्यंत आता आपण थांबणार आहोत. डाळ आता आपली शिजलेली आहे. मेथी आणि डाळ हे आपण एका भांड्यामध्ये डब्यामध्ये ठेवलेलं होतं. ही छान शिजलेली आहे. ही नंतर आपण घोटून घेणार आहोत. त्याबरोबरच आपण 2 मिरच्या, लाल मिरच्या आणि कांदा एक चिरून घेतलेला आहे. थोडं आपण खोबरं घेतलेलं आहे. नंतर थोडा गूळ पण घेतलेला आहे आपण. आणि इकडे आपण आमटीसाठी म्हणून हे छानपैकी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता एका छान मोठ्या आपण कुकरमध्येच करणार आहोत ही आमटी डाळमेथी. तर खाली आपण तेल घेतलेलं आहे, साधारणपणे एक 1.5 पळी साधारणपणे तेल घेतलेलं आहे. आणि आता आपण फोडणी करणार आहोत. पहिले तेल तापलं का नाही हे बघायचं. तर तेल तापलेलं आहे चांगलं, बघितलं आपण, थोडी मोहरी टाकून आणि मोहरी घातली, एक चमचावर मोहरी घातली आहे. मोहरी आता चांगली तडतडली आहे. तर आता आपण हळद घालतो आहोत, त्यानंतर थोडा हिंग घालतो आहोत, थोडा कडुलिंब घालतो आहोत. आणि आता 2 मिरच्या आहेत आपण घेतलेल्या, त्या तुकडे केले त्याचे आणि त्या लाल मिरच्या आता टाकलेल्या आहेत. आता आपण लसूण टाकतो आहोत. एक 2 3 4 5 लसणाच्या कळ्या आपण घेतल्या, त्याचे तुकडे केले आहेत. हे छान ढवळून घेऊया आपण. आता कांदा टाकतो आहोत. आता या फोडणीचा इतका छान घमघमाट सुटलेला आहे की हा पदार्थ किती चांगला होणार आहे याची आधीच कल्पना आपल्याला थोडीशी येते. तर हे आता ढवळून घ्यायचं आपल्याला. आता ही डाळ आपण शिजवली होती, मेथी आणि डाळ, ही आता आपण घोटून घेतो.
घोटली म्हणजे ती एकजीव होईल चांगली बऱ्यापैकी. डावानेच घोटतो आहोत आपण. आता याच्यात आपण टोमॅटो टाकतो आहोत फोडणीमध्ये. हे छानपैकी ढवळून घेतलं चांगलं. आता ही मेथी टाकतो आहोत आपण. थोडीशी डाळीवरती मुद्दाम वर काढली होती, हिरवी छान दिसते म्हणून. आणि आता ही डाळ जी काय केली होती आपण सगळी व्यवस्थित, तर ती आता डाळ टाकतो आहोत. आणि हे सगळं छान आता ढवळून घ्या. डाळ घोटलेली आहे चांगल्यापैकी, त्यामुळे ती मिळून येईल. वरणाच्या ह्याच्यात थोडं पाणी होतं, ते पाणी घालून वरण व्यवस्थित भांडं ते धुवून घेतलेलं आहे. आता जे उकळलेलं पाणी होतं आपण ते आता ह्याच्यामध्ये घालतो आहोत. गॅस आता मोठा केलेला आहे. थोडं चिंचेचं पाणी आपण केलं होतं ते टाकलं. तसंच गूळ टाकला आता, चिंच गूळ. हे आता छान ढवळलं आपण आणि आता त्याला उकळी येऊ देणार. आणि आधी थोडंसं खोबरं टाकतो होतं आपण ओलं, थोडी कोथिंबीर, आणि ह्याला आता उकळू देणार आपण चांगला. प्रमाणे आपण तिखट मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये. हे तिखट घातलं, जशी तुम्हाला चव हवी असेल. हा मसाला घातला, थोडा मीठ घातलाय. आता हे छान ढवळतो आहोत आपण. आता छान उकळी येईल त्याला, मग एकदा पुन्हा थोडीशी चव बघायची आणि मग कमी जास्ती चव जशी काही असेल, तिखट मीठ किंवा इतर जे काही लागत असेल ते नंतर पुन्हा घालणार आपण. मग आता छान आमटी उकळते आहे, सगळे पदार्थ छान त्याच्यामध्ये चव बघितली थोडीशी, काय कमी जास्त होतं ते केलेलं आहे. ही पहा मिळून येईल आता हे उकळून. मेथीची चव सुरुवातीला कडू आहे असं वाटतं आपल्याला, पण ती मुरते मेथी त्याच्यामध्ये आणि मग त्याची चव थोडीशी छान लागते. कमी जास्ती वाटली तर थोडा गूळ तुम्ही कमी जास्ती करू शकता. तर आता ही उकळलेली आहे आमटी. ह्याच्यात थोड्या वेळाने आपण थोडंसं ओलं खोबरं घालणार आणि कोथिंबीर घालणार दिसण्यासाठी.
आता आपण कोथिंबीर घालतो आहोत आणि त्यानंतर ओलं खोबरं, ओल्या खोबऱ्याने आमटीला अतिशय छान अशी मजा येते. आता ही छान आपण ढवळून घेऊया. अतिशय सुंदर अशी मेथीची चव त्याला लागते, थोडं किंचित कडवट असते. छान इंद्रायणी तांदूळ, त्याच्यावर तुपाची धार आणि ही छानपैकी डाळमेथी खूप सुंदर लागते हे.